तरंगेवाडी खताळवाडी येथील कुक्कुटपालन केंद्रावर आलेलो आहोत. या ठिकाणी या कुक्कुटपालन केंद्राचे मालक उद्योजक आबा गावडे यांनी ही अतिशय चांगल्या पद्धतीने गेली 7-8 वर्ष हा चांगला प्रकल्प राबवलेला आहे. तर त्यांची मुलाखत आपण मुलांना माहिती व्हावी यासाठी आपण घेऊया. सर्वप्रथम आबा, तुमचं नमस्कार तुम्हाला.
नमस्ते.
आणि शाळेच्या वतीनं तुमचं अभिनंदन की तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीनं राबवताय हा प्रकल्प. तर आम्हाला पहिल्यांदा माहिती द्या की तुम्ही पहिला हा व्यवसाय कधी चालू केला?
मी हा व्यवसाय म्हणजे जवळजवळ 2008ला केला. त्याच्यानंतर छोटं शेड होतं, त्यानंतर मी मोठं केलं. तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे.
एकंदर आता ही या शेडची लांबी किती आहे?
या शेडची लांबी 320 फूट.
320 फूट आणि रुंदी?
30 फूट.
30 फूट आणि 320 फूट. एवढं शेड तयार करायला खर्च किती येतो?
कमीत कमी 17-18 लाखापर्यंत जातोय.
बरं. आणि या कामी तुम्हाला अर्थसहाय्य कोणी केलं मग?
नाही, पहिलं कंपनीचे आमचे साहेब होते सुरेश कोळी म्हणून, ते डॉक्टर फोर्ड आहेत ते कंपनीचे, त्यांनी सगळं केलं नियोजन.
कुठली कंपनी तुमची आहे?
कोमरला म्हणून कंपनी मिरज.
बरं बरं. कशा प्रकारचा ही पिल्ली, ह्या कोंबड्या एवढ्या मोठ्या दिसतात, पहिल्यांदा तुम्ही काय करता? त्या पिल्ली कशी, कोंबड्या कशा मोठ्या होतात किंवा पिल्ली आणता काय करता पहिल्यांदा?
ते कसं असतंय, पिल्लं एकदम छोटीशी असतात, एकदम लहान. अंड्यातनं बाहेर निघलं की दुसऱ्या दिवशी माझ्या शेडला येतं.
दिवसाची?
अंड्यातनं बाहेर निघली की दुसऱ्या दिवशी माझ्या शेडला येतं आणि ती लहान पिल्लू मी मोठं करून मोठं करून 40 दिवसापर्यंत, 42 दिवसापर्यंत 2.5 किलो होतं.
हां हां 2.5 किलो होतं.
ती पुन्हा बॅच आम्ही विकून टाकतो, देऊन टाकतो कंपनीला. पुन्हा 15 दिवस गेलं की गॅप टाकून पुन्हा दुसरे आणतो.
नवीन पिल्ली आहेत. मग या पिल्लांना पहिल्यांदा खाद्य काय असतं?
त्यांना पहिल्यांदा 1 नंबर म्हणून स्टार्टर असते खाद्य, ते लहान पिल्ल्याला ते असते. 4 नंबर म्हणून 4 खाद्य येते. ते खाद्य आम्ही या भांड्यातनं असं टाकत जातो त्यांचं. ते खातं पाणी पाणी प्यायला त्यांना वर बॅरल ठेवलेला, बॅरलमधनं ऑटोमॅटिक पाणी ऑटोमॅटिक जातं.
पाणी ऑटोमॅटिक येतं?
हां, पाणी ऑटोमॅटिक.
त्याला काय करावं लागत नाही?
नाही नाही, ऑटोमॅटिक पाणी येतं सगळं.
आणि मग ते कोंबड्या तिथं जाऊन पितात पाणी?
तिथं जाऊन पितात, खायला बी तसंच आहे ते भांड्यात, प्यायला बी तसंच आहे.
खातात? बरं, त्यांना जावं लागत नाही बाजूला कुठं?
आणि ह्यांना आता एवढा उन्हाळा लागला जोरात, तर उन्हामुळं ह्यांना काय होऊ नये म्हणून आम्ही ह्यांना फोगर सिस्टीम केल्या, फोगर बसवले म्हणजे बारीक.
फॉगर काय स्प्रिंग पाणी हे करतात? तुषार होतं.
पाणी बारीक तुषार तुषार.
हां.
बारीक तुषार असतो.
त्यामुळं वातावरण कसं राहतं?
एकदम थंड राहतं वातावरण, अडचण काय येत नाही असं.
हां हां. एक पक्षी, आता तुम्हाला मी विचारत नाही सगळं आर्थिक वेळेचं विचारत नाही, पण ह्या धंद्यात परवडतं का चांगलं?
नाही, मिनिमम कसं असतं, FCR लागेल त्याच्यावर असतं ना. FCR चांगला, कमी खाद्य खाऊन चांगलं वजन वाढलं तर चांगलं पैसे आम्हाला मिळते.
हां हां.
जर FCR चांगला नाही लागला, FCR जर वाढला जोरात तर पैसे राहत नाही, म्हणजे कमी कमी राहतं. जिथं 1 लाख रुपये बिल निघतं तिथं मग 90,000, 70,000 असं बिल निघणार ना.
बरं, ठीक आहे. म्हणजे आता एक लक्षात घ्या मुलांनो की यांनी शेतीबरोबर ही जोडधंदा चालू केला, बरोबर आहे ना?
शेतीपूरक व्यवसाय हा.
शेतीपूरक व्यवसाय, शेती करायचीच पण त्याच्याबरोबर ही जोडधंदा.
शेतीसाठी जोडधंदा, शेती करायची पण जोडधंदा आहे.
ह्याचं उलट खत राहतं ना खाली परत, त्याचं काय करता मग?
हा, खत राहतं ना सर. सर, खत पण लोक येऊन घेऊन जातील शेतीला टाकायला.
हां, बर,
म्हणजे त्याचं खताचं 200 रुपयाला एक बॅग आहे ती मी, हां, 200 बॅगा निघतील एका बॅचला.
विकता, चांगला आहे. म्हणजे तोही फायदा आहे.
हो हो.
कोंबड्या विकायच्या, परत त्याचा खत विकायचा.
हां,
आता लक्षात आलं का? काय आणताना काय आणतात पहिल्यांदा?
लहान पिल्लं.
ती लहान पिल्ले किती दिवसाची असते?
एक दोन.
एक दोन अंड्यातनं बाहेर पडले की पिल्लू आणायचे आणि ते सांभाळायचं. ते 45 दिवसात एवढी मोठी होतात, त्याला खाद्य घातलं.
2.5 किलो.
चालते, धन्यवाद. तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली याबद्दल धन्यवाद.